पालकमंत्री पंकजजी भोयर यांची ग्रामपंचायत पाथरी पुनर्वसनला भेट. सरपंच पल्लवी समरीत यांनी त्यांचा केला नागरी सत्कार. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा पवनी तालुक्यातील पाथरी पुनर्वसन येथे दिनांक 21/9/2025 ला भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्यमंत्री यांनी ग्रामपंचायत पाथरी पुनर्वसन येथे भेट दिली असता सरपंच सौ पल्लवी प्रफुल्ल समरीत, ग्रामपंचायत पाथरी पुनर्वसन यांनी औक्षवण करून शॉल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच गावातील समस्यांचे लेखी निवेदन दिले. त्यात प्रामुख्याने भाजपा तालुका अध्यक्ष मंडळ अड्याळ प्रकाश कुर्जेकर यांनी पालकमंत्री पंकज भोयर यांना पाथरी पुनर्वसन येथील जुन्या अतिक्रमणाची चौकशी करून जागा खुली करून देण्यात यावी, घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास रेती मोफत देण्यात यावी, पाथरी पुनर्वसन येथील अरुंद नाल्या रस्ते नव्याने दुरुस्त देण्यात यावे, पाथरी पुनर्वसन टोली गावाचे सीमांकन करून क सीट देण्यात यावी, प्रकल्पग्रस्तांचे नवीन प्रमाणपत्र व हस्तांतरण प्रक्रिया सुलभ करण्यात यावी, डावा कालव्याचे दुरुस्तीचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे जेणेकरून शेतकऱ्यांना भरपूर पाणी मिळू शकेल, अशा अनेक समस्यांची निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष आशुभाऊ गोंडाने, प्रदीप पडोळे, डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक उपाध्यक्ष, अड्याळ मंडळ अध्यक्ष प्रकाश कुडजेकर, हरिहर नागपुरे, केवळराम मरघटे, ज्योत्सना बोरकर, शुभांगी हटवार, परशुराम समरीत, प्रफुल्ल समरीत, सोमा लोहकर, प्रभावती खोब्रागडे, अमोल कुर्जेकर, रघुत्तम कुर्जेकर, श्रीधर वैद्य, बंडू जांभुडकर, राकेश मोहरकर, राकेश सावरकर, वसंता गंथाडे, वैशाली गबने, मनोज खानखुरे, राजू जिपकाटे, पोलीस पाटील, आशा अंगणवाडी सेविका, बचत गट महिला आणि बहुसंख्येने पाथरी ग्रामस्थ उपस्थित होते. अशाच काही नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.